नमस्कार, Thodkyat Mahatwache news चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
फडणवीस तुम्हाला गर्व झाला असेल पण मनोज जरांगे पाटलांचं मोठं वक्तव्य. आज पनवेलमध्ये बोलताना पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. तसेच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील निशाणा साधला आहे. एक जण आला, तो म्हणत होता याला गोळ्यात चारा, त्यांनी माझा घातपात करायचा प्रयत्न केला. मग मी त्याच्या पूर्ण सिस्टीमचा कोथळाच बाहेर काढला. गरिबांसाठी मी लढतो तर तुम्ही मला मारायचा प्रयत्न करता. नार्को टेस्टसाठी मी स्वतःच अर्ज केला आहे. मी 96 कुळी मराठा आहे, मी कोणाला घाबरत नाही. जे 3 आरोपी आहेत त्यांनी कबूल केलं आहे की जरांगे पाटलांची सुपारी धनंजय मुंडे यांनी आम्हाला 2.5 कोटी रुपयांना दिली होती. तुम्हाला अजून काय पुरावे पाहिजे, असं यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. दरम्यान यावेळी बोलताना जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील निशाणा साधला आहे. फडणवीस तुम्हाला गर्व झाला असेल पण तुमची सत्ता कायम नाही. मी या समाजाला मायबाप मानले आहे. माझ्या अंगात काहीच राहिले नाही, फक्त हाडके राहिली आहेत. मी आता फक्त या समाजासाठी दिवसरात्र फिरत आहे. आपल्याला बढती मिळत नाही, त्याचे मूळ कारण आहे आरक्षण. मला हजारो करोडो दिले असते या सरकारने. मला चौथी नापास म्हणत हे सरकार, पण या चौथी नापास माणसाने यांना झुकवलं की नाही, असा सवाल यावेळी जरांगे पाटील यांनी केला आहे. दरम्यान पुढे बोलताना जरांगे पाटील यांनी म्हटलं की मला तुमचा 1 रुपया नको, फक्त हाक दिली तर रस्तावर. या मालेगावमध्ये भयानक हत्याकांड झाले, त्या कुटुंबाचे लेकरू जाऊन देखील त्या कुटुंबावर उपोषण करण्याची वेळ आली. गिरीश महाजन यांचे माझे पटत नाही तरी मी त्यांना फोन लावला. 4 मागण्यापैकी या कुटुंबाच्या 3 मागण्या तातडीने मंजूर झाल्या आहेत, असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी म्हटलं आहे.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नागपूरमध्ये घातपाताची शक्यता, जैश मोहम्मदने दिली धमकी. नागपूरमध्ये 10,000 पोलीस तैनात. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर गुप्तचर यंत्रणांनी नागपूरमध्ये घातपात, टेरर अटॅक घडू शकतो असा इशारा दिला आहे. उपराजधानी नागपूरमध्ये घातपाताचा इशारा देण्यात आला आहे. ऑपरेशन सिंदूरमुळे दहशतवादी संघटना जैश मोहम्मद भारतात घातपात घडवू शकतो असा इशारा गुप्तचर संघटनांनी दिला आहे. त्यामुळे पोलिसांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय तसेच स्मृती भवन, विधान भवन, रामगिरी, दीक्षाभूमी, मंत्री आणि आमदारांच्या निवासस्थानाभोवती तसेच सर्व धार्मिक स्थळे व गर्दीच्या ठिकाणी सुरक्षा वाढवली आहे, असे सूत्रांकडून सांगितले आहे. राज्यभरातून पोलीस जवान दाखल झाले आहेत.
म्हणजे शहर फक्त स्थानिक पोलीसने नाही तर राज्यभरातून तैनात बळांनी संरक्षित आहे. तीन पातळी सुरक्षा कवच म्हणजे मल्टीलेयर सेक्युरिटी. त्यामध्ये बॉम्ब डिटेक्शन डिस्पोजल, कमांडो पथके आणि सतत गस्त व पोलीस पेट्रोलिंग तपासणी यंत्रणा स्थापन करण्यात आल्या आहेत. शहरात सार्वजनिक स्थळे, रेल्वे स्थानके, मोठी सभास्थाने, लॉजेस, हॉटेल्स यावर विशेष लक्ष. त्यासाठी तपासणी, CCTV तपासणी, शक्य असलेल्या धमक्यांचा अंदाज घेऊन बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हिवाळी अधिवेशनात सरकार 18 विधेयकं मांडणार आहे. लाडकी बहीण योजनेवरती मोठा निर्णय होणार. फडणवीस म्हणाले आहेत की येत्या हिवाळी अधिवेशनात सरकार 18 विधेयकं मांडणार आहे. सरकारचे म्हणणे आहे की हे अधिवेशन जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी असणार असून विशेषतः विदर्भ आणि मराठवाडा या विभागांच्या हितातील मुद्द्यांवर प्राधान्याने चर्चा किंवा निर्णय घ्यायचा आहे. तसेच अधिवेशनात कामकाजाची गती वाढवण्याचे प्रयत्न आहेत. रोज सुमारे 10 तासाहून जास्त चर्चा होऊ शकते असे नियम आहेत. विरोधकांनी अधिवेशन सुरू होण्याच्या आधीच विरोधी पक्षनेते निवडीसंदर्भात वर्तमाने घेतले आहेत. पण सरकारकडून हे विधेयक लोककल्याण व विकासाशी संबंधित असल्याचे अपेक्षित आहे. त्यामुळे नागरिकांच्या दैनंदिन समस्यांवर म्हणजेच शेती, पाणी, रोजगार, सामाजिक कल्याण काम होईल अशी शक्यता आहे. फडणवीस यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेबाबत योग्य वेळी योग्य निर्णय होतील, काळजी करू नका. म्हणजेच योजनेतील आर्थिक मदतीबाबत काही बदल, सुधारणा किंवा पुढील घोषणा होऊ शकतात. यासाठी अनेकांच्या अपेक्षा आहेत. काही महिला योजनेत मिळणारा मासिक हप्ता वाढणार का, त्याबाबत सरकार काय निर्णय घेते हे पाहावे लागेल. मात्र सध्यातरी फडणवीसांनी स्पष्ट केले की हप्त्यांमध्ये वाढ तत्काळ नाही, पण भविष्यात ते शक्य आहे. अधिवेशनात फक्त सामाजिक योजनांच नाही तर शेती, पाणीपुरवठा, सिंचन, रोजगार, ग्रामीण विकास अशा अनेक प्रश्नांवर चर्चा होणार आहे. त्यामुळे ग्रामीण आणि कृषी भागातील लोकांना मोठी अपेक्षा आहे. सरकारने स्पष्ट केले की अर्थव्यवस्था मजबूत आहे आणि पुरातून म्हणजे पाऊस किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे प्रभावित शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. एका महत्त्वाच्या माहितीनुसार काही व्याज, कर्जमाफी किंवा पाण्याशी संबंधित प्रकल्प म्हणजेच वॉटर सप्लाय इरिगेशन यांची देखील मागणी आणि चर्चाही अधिवेशनात होऊ शकते. विरोधकांनी आधीच अधिवेशनापूर्वीच आरोप प्रत्यारोप सुरू केले आहेत. विशेषतः विरोधी पक्षनेते पदावर पक्ष गट संघर्ष, बहिष्कार अशा घटनांमुळे विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्यामुळे या अधिवेशनात काही विधेयके किंवा प्रस्तावांना राजकीय वादळाची शक्यता आहे.
यामुळे सरकारचे विकासात्मक प्रयत्न आणि विरोधकांचा गुन्हा दोन्ही बाजूंचा संघर्ष संभवतो. काहींनी या अधिवेशनाला वक्ताची वाया अशी टीका देखील केली आहे, कारण मागील अधिवेशनात काही निर्णय अडले होते. या पार्श्वभूमीवर या अधिवेशनातून काही ठोस कामगिरी होईल का, हे पाहणे महत्त्वाचे आहे.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.